साखर नाही घातलीस ना? नाही तर पिंट्या ओरडेल ना तुला पण आणि मला पण.
नमस्कार.
ये ग.
तुमच्या पत्राने मला अगदी इथवर.
Okay okay.
हो, मी इकडे जवळच एका कामाला आले होते. अचानक आठवलं तुम्ही हा पत्ता कळवला होता. म्हटलं जाऊन बघू, अ, तुम्ही असला तर बघू, भेटून येऊ. मला खूप आवडतं रेडिओवर बोलायला. मी असा विचार करते की मी एखाद्या चांगल्या मैत्रिणीला किंवा घरातल्या काकू, मावशी, आत्याला एकदम भेटले तर मी कशा गप्पा मारेन तसंच बोलते मी. त्याच्या त्याच्या नादात असतो.
अगं आजकालची सगळी पिढी ना खूपच बिझी असते, पण तुला ना त्याला कसं सांभाळायचं, कसं समजवायचं हे नक्कीच येत असणार. म्हणजे आईला सगळं कळतं ना. आमच्या घरी उशीर होतो बरं का. पण आमची मुलगी तिकडे गेले त्या छोट्या घरात राहायला, तिकडे एसी आहे म्हणून गेली तिकडे आता, आणि त्यांची आमच्याकडे आले.
काही हरकत नाही मावशी.
अच्छा, काय घेणार सांग? चहा घेणार की कॉफी घेणार? आई आणि मुलाच्या गोड नात्याची कहाणी असलेलं उत्तर बारा डिसेंबरला रिलीज होणार आहे. तुला आणि तुझ्या पूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद.
आणि हे आमच्या टीमकडून तुम्हाला.
ओ हो, thank you.
Thank you.
Thank you.